मी हर्षदा नुसके ओळख आयुर्वेदाची या अंतर्गत रियाज मल्टीटेक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीतर्फे आपला रियाज अमृत ज्यूस नांदगावमध्ये रोहिणी या गावामध्ये आपण या ताईंना दिलं होतं तर त्यांना कशासाठी दिलं होतं आणि त्यांना काय काय रिझल्ट मिळालेलं आहे हे आपण त्यांच्याच करून ऐकतो नमस्कार ताई नमस्कार तुमचं नाव सांगा गोपाल रवींद्र ओके गोपाल रवींद्र ओके कशासाठी घेतलं होतं तुम्ही आम्ही डोक्यासाठी डोक्यासाठी अजून वजन कमी करण्यासाठी ओके ओके अजून काही त्रास होता म्हणजे तुम्हाला मायग्रेनचा त्रास होता आणि वजन कमी करण्यासाठी गिरेड्स पिसीओडीचा पण त्रास होता तुम्हाला तर तुम्हाला काय रिझल्ट मिळालाय मला माझं पण पण चाललंय म्हणजे वेळेवर येतात ते वजन पण कमी झालं किती कमी झाले साधारण बावन किलो पहिलं किती त्रेसष्ट किलो ओके म्हणजे जवळजवळ दहा ते अकरा किलो वजन त्यांचं कमी झालेलं आहे